नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी बोर्ड परीक्षा 2026 ची तुमची तयारी जोरदार चालू आहे, त्याच्यात काही वाद नाही. परंतु शेवटचे काही महिने बाकी आहेत, 3-3.5 महिने किंवा खूप कमी महिने आता बाकी आहेत आपल्यासाठी. तर ह्या शेवटच्या काही कमीत कमी वेळामध्ये आपण कसा जास्तीत जास्त अभ्यास करावा आणि जास्तीत जास्त अभ्यास करून गणित भाग 1 आणि 2 मध्ये आपल्याला चांगले मार्क कसे मिळतील यावर आपण चर्चा करूयात. तर जाऊयात पटकन पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्ही आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा मित्रांनो, लक्षात घ्या काय करायचं आहे आपल्याला. अगोदर प्रश्नपत्रिकेचं स्वरूप नीट समजून घ्या. प्रश्नपत्रिकेच्या स्वरूपामध्ये काय गडबड आहे बघा. या ठिकाणी लक्षात घेण्यासारखी एक गोष्ट आहे मित्रांनो, आपण कुठला अभ्यास केला पाहिजे, कसा अभ्यास केला पाहिजे, कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त. काही मुलं काय करतात माहिती आहे, खूप सारा अभ्यास करतात, खूप सारा, 4-4 तास अभ्यास करतात पण मार्क कमी मिळतात. आणि काही मुलं काय करतात, फक्त 2 तास अभ्यास करतात रोज, तरी त्यांना चांगले मार्क मिळतात. का? कारण स्ट्रॅटर्जी आहे मित्रांनो. जी मुलं कमी वेळामध्ये जास्त अभ्यास करतात ना, त्यांची एक स्ट्रॅटर्जी असते. तर ती स्ट्रॅटर्जी मी तुमच्यासोबत शेअर करतो. तर यामध्ये कसं माहितीये का, हे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप तर मी सांगतो, पण याच्या अगोदर एक लक्षात घ्या, दहावी गणित भाग 1 आणि 2 या दोघांची दोन्ही पुस्तकं तुम्ही घ्या, दोन्ही पुस्तकं समोर ठेवा, पुस्तकं उघडा आणि प्रकरणानुसार महत्वाच्या संकल्पना, गुणधर्म आणि सूत्र लिहून काढा एका वहीमध्ये आणि ती सगळी पाठ करा. मित्रांनो, हा पाया आहे, हा बेस आहे. हा जर नाही ना झाला तर मी जे काही सांगतोय तुमच्या समोर त्याचा काहीच उपयोग होणार नाही, कारण तुमचा अभ्यास काय होणार नाही. तुम्ही जो अभ्यास कराल तुम्हाला कळणार नाही गणिताचा. तर गणिताची सगळ्यात महत्वाची पायरी, सगळी जी काही इम्पॉर्टंट सूत्र आहेत ना, ती बाबांनो पहिली पाठ करा. तुम्हाला मी साष्टांग नमस्कार घालून सांगतो, ती पहिली पाठ करा. पाठ करणं खूप गरजेचं आहे, कारण सूत्र पाठ नसेल ना तर काहीच होणार नाही आपलं. त्यामुळे सगळे फॉर्म्युले पहिले नीट पाठ करा. मी एक व्हिडिओ बनवतोय त्या काळामध्ये, सगळे फॉर्म्युले मॅथमॅटिक्स पार्ट 1 पार्ट 2 मधले सगळे फॉर्म्युले एकाच व्हिडिओमध्ये लवकरच घेऊन येतो, काय काळजी करू नका, पण ते सगळे फॉर्म्युले नीट करा. त्यानंतर प्रश्नपत्रिकेचं स्वरूप जर तुम्ही बघितलं ना, बघा ना, प्रश्न क्रमांक पहिला ए आणि बी, त्याच्यामध्ये 2 प्रश्न आहे. ए काय असतो, मल्टिपल चॉईस क्वेश्चन, बहुपर्यायी प्रश्न, 4 पैकी 4 सोडवायचे, 4 मार्क. पहिल्यातला बी जो आहे ना, एक एक मार्काचे 4 प्रश्न आहेत, 4 पैकी 4 सोडवायचे, 4 मार्क. म्हणजे प्रश्न क्रमांक पहिला 4 अधिक 4 तुमच्याकडे 8 मार्कांना आहे. बघा बरं का, पहिला प्रश्न 8 मार्काला 40 पैकी. प्रश्न क्रमांक दुसरा ए आणि बी सोपे प्रश्न आहेत. दुसऱ्यातल्या ए आणि बी चा जर तुम्ही विचार केला ना मित्रांनो, तर दुसऱ्यातला ए जो आहे त्याच्यामध्ये 3 कृती असतात, त्या 3 पैकी 2 कृती तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत. 3 पैकी 2 केला की 4 मार्क. एका कृतीसाठी 2 मार्क. दुसऱ्यातला बी आहे ना, 2-2 मार्काचे प्रश्न आहेत, 5 प्रश्न दिले जातील 2-2 मार्काचे, त्याच्यापैकी 4 सोडवायचे, 4 2 8 मार्क मिळतील. आता इथं बघितलं ना, प्रश्न क्रमांक दुसरा जो आहे ना त्याच्यामध्ये 4 आणि 8 12 मार्क. मित्रांनो तुम्ही एक लक्षात घेतलं का, हा डोक्यामध्ये ट्यूब पेटली का? प्रश्न क्रमांक पहिला आणि दुसरा मिळूनच तुम्हाला 20 गुण आहेत. भावांनो पहिला आणि दुसरा प्रश्न मिळून 20 गुण. ज्याला फक्त आहे ना पास व्हायचं ना पास, त्यांनी इथं बाकीकडे बघूच नका. कुठल्याही 5 प्रश्नपत्रिका घ्या आणि त्या 5 प्रश्नपत्रिकांमधला फक्त पहिला आणि दुसराच प्रश्न सोडवा मित्रांनो. गणित भाग 1 आणि 2चा, भाग 1 मध्ये 20 मार्क, भाग 2 मध्ये 20 मार्क, 40 मार्क हातात आहे. 40 पैकी 40 नाही तर 30 पडले तरी झकास आहे. आणि 30 अधिक आपले शाळेतले 20, भाऊ काय न करता 50 मार्क घेऊन जा. तर पहिल्या 2 प्रश्नांमध्येच आपल्याला 20 मार्क आहे, त्याच्यामुळे पहिल्या 2 प्रश्नांची तयारी चांगली करायची. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा जो आहे ना, त्या तिसऱ्या प्रश्नामध्ये 1-2 कृती दिल्या असतात ए मध्ये, त्या दोघांपैकी एक कृती सोडवायची 3 मार्काला. प्रश्न क्रमांक तिसऱ्यातला बी मध्ये 4 पैकी 2 प्रश्न सोडवायचे 6 मार्काला. हा प्रश्न 3 आणि 6 9 मार्काला. चौथा प्रश्न 4-4 मार्काचे प्रश्न आहेत, 3 विचारले जातील, 3 पैकी 2 सोडवायचे 8 मार्काला. आणि प्रश्न क्रमांक पाचवा 2 पैकी 1 कृती सोडवायचे 3 मार्काला. अशा प्रकारे हा तुमचा पेपर असणार आहे. आता मित्रांनो हे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप तुम्ही समजून घेतलंय. आता या अभ्यास कसा करायचा या 3 महिन्यामध्ये ते मी तुम्हाला सांगतो. परत मी एकदा या प्रश्नपत्रिकेच्या स्वरूपाकडे येणार आहे, पण त्याच्या अगोदर लक्षात घ्या, तुम्हाला मी सांगतो इथे कुठल्या प्रकरणावर किती गुणांचे प्रश्न विचारले जातात ते सुद्धा बघा गणित भाग 1 चे. म्हणजे तुम्हाला अभ्यास करत असताना थोडंसं नियोजन करायला सोपं पडेल. तुमच्याकडे असेल हे तरी पण याचा एक स्क्रीनशॉट घ्या. 2 चलातील रेषीय समीकरणे या प्रकरणावर 12 मार्काचे प्रश्न विचारले जातात. वर्ग समीकरणे प्रकरणावर 12 मार्काचे, अंकगणिती श्रेणी प्रकरणावर 8 मार्काचे प्रश्न विचारले जातात. अर्थनियोजन प्रकरणावर 8 मार्काचे, संभाव्यता 8 मार्क, सांख्यिकी 8 मार्क. नीट ऑब्झर्वेशन केलं ना मित्रांनो, हे 3 प्रकरण, पहिला, दुसरा आणि सहावा, या 3 प्रकरणांवर मिळूनच 12 त्रिक 36 मार्क आहेत. त्याच्यामुळे ही 3 प्रकरणं खूप महत्वाची, ही पण महत्वाची आणि सोपी सुद्धा आहेत. याच्यानंतर तुम्ही गणित भाग 2 बघा. गणित भाग 2 सुद्धा कुठल्या प्रकरणावर किती मार्काचे प्रश्न, समरूपता 10 मार्क, पायथागोरसचे प्रमेय 7 मार्क, वर्तुळ 12 मार्क, भौमितिक रचना 7 मार्क, निर्देशक भूमिती 7 मार्क, त्रिकोणमिती 7 मार्क आणि महत्वमापन 7 मार्क. तर असा मित्रांनो हा झाला तुम्हाला हे वेटेज झालं, हे वेटेज तुम्हाला मी सांगितलं. आता परत एकदा इकडे येऊयात. आता 3 महिन्यामध्ये काय असं केलं पाहिजे आपण की बाबा आपल्याला चांगले मार्क मिळतील, तर त्याच्या काही पायऱ्या आहेत. सगळ्यात पहिली पायरी मगाशी मी तुम्हाला सांगितली, सगळी सूत्र गुणधर्म नीट समजून घ्या आणि पुस्तकामध्ये सोडवलेली गणित सोडवा. ज्याचा काहीच अभ्यास नाही ना झाला त्यांनी फक्त एकच काम करा, काहीच नाही झाला, झिरो अभ्यास आहे बाबा, मला नुसतं पासच व्हायचंय, मग त्यांनी एक काम करा, सगळी इम्पॉर्टंट सूत्र करा, सगळी सूत्र करून घ्या आणि पुस्तकामधली फक्त सोडवलेली गणित बघा, सोडवली गणित पुन्हा बघून बघून सोडवा, समजून घ्या. ज्यांना चांगले मार्क मिळवायचे त्यांनी सराव संच पण सोडवणं गरजेचं आहे, संकीर्ण प्रश्नसंग्रह पण. हे सगळं झाल्यानंतर प्रश्नपत्रिकाचा सराव कसा करायचा हे ती तुम्हाला मी एक ट्रिक सांगणार आहे मित्रांनो.
बघा, चांगले मार्क मिळण्यासाठी प्रश्नपत्रिकेचा सराव करण्याची पण एक ट्रिक आहे. आता आपण काय करतो, रेग्युलरली 5 प्रश्नपत्रिका जर सोडवायच्या झाल्या तर पहिली प्रश्नपत्रिका बघतो, ती सोडवतो, मग दुसरी घेतो, तिसरी घेतो, चौथी घेतो, पाचवी घेतो, असे आपण प्रश्नपत्रिका सोडवतो. पण आता तसं करायचं नाही. तुम्हाला चांगले मार्क मिळवायचे तर 5 प्रश्नपत्रिका घ्या. आता ह्या पाचीच्या पाची प्रश्नपत्रिका तुम्हाला हव्या असतील तर त्या कुठून आणि कशा डाउनलोड करायच्या मी तुम्हाला सांगणार आहे. फ्रीमध्ये तुम्ही सगळ्या विषयांच्या PDF file download करू शकताय. कशा डाउनलोड करायच्या ते मी तुम्हाला शेवटी सांगतो. तर काय करायचंय, तर 5 प्रश्नपत्रिका घ्यायच्यात, त्याच्यातली पहिली प्रश्नपत्रिका घ्यायची, त्याच्यातला फक्त प्रश्न क्रमांक पहिला आणि पहिलाच सोडवायचा, पहिल्यातला ए आणि बी एवढंच सोडवायचं. मग दुसरी प्रश्नपत्रिका घ्यायची, त्याच्यातला पण पहिलाच प्रश्न सोडवायचा, पहिल्यातला ए बी. मग तिसरी प्रश्नपत्रिका घ्यायची, त्याच्यामधले पण पहिल्यातला ए बी सोडवायचा. चौथी प्रश्नपत्रिका घ्या, त्याच्यामधला पण पहिला, म्हणजे पाचीच्या पाची प्रश्नपत्रिकांमधला पहिलाच प्रश्न सोडवा, पहिल्यातला ए आणि बी. नंतर मग तुम्ही दुसरा प्रश्न सोडवा. म्हणजे पहिला प्रश्न जर सोडवला ना तर तुमच्या बेसिक कन्सेप्ट आणि महत्वाचे सूत्र क्लिअर होतात, कारण पहिल्या प्रश्नामध्ये जास्तीत जास्त गणित आहे ना ती थेट सूत्रावर अवलंबून असतात आणि काही गुणधर्मांवर अवलंबून असतात. आणि नंतर मग तुम्ही काय करा, सगळ्या प्रश्नपत्रिकांमधला फक्त दुसरा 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 दुसराच प्रश्न सोडवा, दुसऱ्यातला ए बी, बरोबर. म्हणजे तुमचे 20 मार्क क्लिअर होऊन जातील, 20 मार्क क्लिअर होईल आणि तुमचा बेस पक्का होऊन जाईल. सगळी महत्वाची गुणधर्म, सूत्र यांवर आधारितच या पहिल्या दोन प्रश्नांमध्ये गणित असतात. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही तिसरा प्रश्न सोडवा सगळ्या प्रश्नपत्रिकांमधला, म्हणजे तुम्हाला समजत जाईल तुम्ही काय करताय ते. आणि त्याच्यानंतर मग सगळ्या प्रश्नपत्रिकांमधला चौथा प्रश्न सोडवा आणि मग सगळ्या प्रश्नपत्रिकांमधला पाचवा प्रश्न सोडवा. तर अशी जर स्ट्रॅटर्जी वापरली तर तुमचा अभ्यास खूप चांगला होईल आणि प्रोडक्टिव्हिटी तुमची वाढेल. ओके, आणि तुमचा आत्मविश्वास पण वाढेल. कारण फक्त एक पहिली प्रश्नपत्रिका तुम्ही सोडवायला गेली ना, मग प्रॉब्लेम काय होतो, पहिले 2-3 प्रश्न तुम्हाला येतात आणि पुढचे प्रश्न येत नाही. पण मग जर तुम्ही असं केलं, पहिला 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 प्रश्न सोडवला तर तुम्हाला समजेल मी काय सोडवतो ते समजेल आणि तुमचा कॉन्फिडन्स वाढेल. मग दुसरा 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 सोडवा, मग तिसरा चौथा पाचवा, असं तुम्ही स्ट्रॅटर्जी वापरा. ठीक आहे, तर आता अशा प्रकारची स्ट्रॅटर्जी तुम्ही वापरली पाहिजे. आता दुसरी गोष्ट, या प्रश्नपत्रिका कुठून मिळतील तर काळजी करू नका, आपल्या वेबसाईटवरती मी प्रश्नपत्रिका अवेलेबल करून दिलेल्या आहेत. आता या प्रश्नपत्रिका कशा डाउनलोड करायच्या हे मी तुम्हाला आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊन तुम्हाला मी सांगतो की बाबा ह्या प्रश्नपत्रिका तुम्ही कशा डाउनलोड करू शकता. तर एकदम सोपी ट्रिक आहे मित्रांनो या सगळ्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करण्यासाठी. तर या फक्त गणिताच्याच नाही तर गणितासोबत तुम्ही इतर विषयांच्या सुद्धा प्रश्नपत्रिका आरामात डाउनलोड करू शकता. इतर विषयांच्या सुद्धा प्रश्नपत्रिका तुम्हाला डाउनलोड करता येतील. ठीक आहे, तर आता या सगळ्या प्रश्नपत्रिका तुम्ही कशा डाउनलोड करायच्या त्यासाठी गुगलवरती जायचंय आणि गुगलवरती जाऊन टाईप करायचं आहे जुन्या प्रश्नपत्रिका. काय टाईप करणार गुगलवर जाऊन? जुन्या प्रश्नपत्रिका, जुन्या प्रश्नपत्रिका असं टाईप करा. ओके, जुन्या प्रश्नपत्रिका टाईप केलं की इथं बघा दहावी बोर्ड परीक्षा जुन्या प्रश्नपत्रिका क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी असं येईल. यावर क्लिक करायचं. क्रिएटिव्ह मॅथ्स मराठीवर क्लिक केलं तरी चालेल. यावर क्लिक केलं ना तर वरती बऱ्याच गोष्टी येतात तुमच्याकडे अशा आडव्या, पण इथं खाली तुम्हाला प्रश्नपत्रिका दिसतील. पण तुम्हाला मी सांगतो या आडव्या जर तुम्हाला गोष्टी दिसल्या नाही इथं, म्हणजे ऑनलाईन टेस्ट असेल, नोट्स असेल, दहावी गणित असेल, तर इथं उजव्या बाजूला तुमच्या मोबाईलमध्ये 3 आडव्या रेषा असतील, त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर ना या सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसतील अशा प्रकारे आणि त्याच्यामधल्या नोट्सवर क्लिक करायचं. नोट्सवर जर तुम्ही क्लिक केलं ना तर बघा एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. दहावी प्रथम सत्र परीक्षेच्या प्रश्नपत्रिकांच्या PDF मिळतील, इम्पॉर्टंट नोट्स बघायला मिळतील, त्याचबरोबर बोर्डाची प्रश्नपेढी मिळेल आणि त्याचबरोबर इयत्ता दहावी घटक चाचणी प्रश्नपत्रिका तुम्हाला बघायला मिळतील, पूर्व परीक्षेच्या प्रश्नपत्रिकांच्या PDF बघायला मिळतील, जुन्या प्रश्नपत्रिका तुम्हाला मिळतील आतापर्यंत बोर्डाच्या सगळ्या. तर जुन्या प्रश्नपत्रिकांवर क्लिक केलं की आणि खाली आलं की बघा इथे तुम्हाला सगळ्या प्रश्नपत्रिका बघायला मिळतील. मराठीच्या सर्व वर्षांच्या प्रश्नपत्रिका, इंग्रजीच्या, हिंदीच्या, गणित भाग 1, त्याचबरोबर गणित भाग 2च्या सुद्धा राहिल्यात वाटतं, गणित भाग 2च्या मी ऍड करतो. गणित भाग 1 वर क्लिक केलं तुम्ही तर गणित भाग 1च्या सगळ्या प्रश्नपत्रिका तुम्हाला इथे बघायला मिळतील. बघा मार्च पासून सगळ्या सगळ्या आहेत. जर तुम्ही मार्च 2020 वर क्लिक केलं तर इथे तुम्हाला मार्च 2020 ची प्रश्नपत्रिका मिळेल. जर तुम्ही मार्च 2024 वर क्लिक केलं तर मार्च 2024 ची प्रश्नपत्रिका मिळेल. तुम्ही जर ज्या प्रश्नपत्रिकेवर क्लिक कराल ती प्रश्नपत्रिका तुम्ही डाउनलोड करू शकताय. म्हणजे गणित भाग 1, 2 सोबत इतर सगळ्या विषयांच्या सुद्धा प्रश्नपत्रिका तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. ओके मित्रांनो, तर पटापट व्हिडिओच्या खाली पटापट तुम्ही आता गुगलवरती जा आणि गुगलवरती जाऊन या सगळ्या ज्या काही प्रश्नपत्रिका आहेत त्या डाउनलोड करा आणि अभ्यासाला लागा. ठीक आहे मित्रांनो, आजच्या चर्चेत इथेच थांबतो. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल चॅनलवर, अजून चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.